आपण नेहमी म्हणतो की देव सर्वत्र आहे, पण खरं सांगायचं तर आपण त्याला शोधतच राहतो. डोंगर दऱ्यांमध्ये, मंदिरात, पूजेमध्ये. पण मनात मात्र गोंधळ असतो. आवाज खूप असतो, विचार खूप असतात आणि या सगळ्या गोंधळात देवाचा आवाज हरवतो. देव काही दूर नाही, तो आपल्या आतच आहे. फक्त आपण थांबलं पाहिजे, शांत झालं पाहिजे. कारण मन शांत झालं की देव दिसतो. आपण रोजच्या धकाधकीत इतके गुंतून जातो की श्वास घेणेही विसरतो. पण एक क्षण थांबून स्वतःकडे पाहिलं की जाणवतं, देव म्हणजे तो स्पर्श जो आतून ऊब देतो, ती शांतता जी शब्दांशिवाय समजते आणि ती शक्ती जी काहीही झालं तरी आपल्याला उभं राहू देते. देवाची ओळख कुठल्या मोठ्या ग्रंथात नाही, ती तर आपल्याच अनुभवात लपलेली आहे. अध्यात्म म्हणजे अंधश्रद्धा नव्हे, ती स्वतःला ओळखण्याची प्रक्रिया आहे. आपण कोण आहोत, का आलो आहोत आणि कशासाठी जगतो आहोत, या प्रश्नांची उत्तरं जेव्हा आपल्याला आतून सापडतात, तेव्हाच आपण देवाजवळ जातो. देव पूजेमध्ये नव्हे, तर आपल्या कृतींमध्ये असतो. आपण कोणाला प्रेम दिलं, कोणाला क्षमा केली, कोणाचं भलं केलं, तिथेच अध्यात्म फुलतं. कधी वाटतं की देव आपल्या प्रार्थना ऐकत नाही, पण खरं असं आहे का? देव प्रत्येक वेळेला उत्तर देतो, फक्त आपण गोंधळात त्याचा स्वर ऐकू शकत नाही. काही वेळा तो नकार देतो, कारण काहीतरी चांगलं घडवायचं असतं. काही वेळा तो शांत राहतो, कारण आपल्यालाच उत्तर सापडायचं असतं. आणि काही वेळा तो आपल्याला संकटं देतो, कारण आपली शक्ती दाखवायची असते. मन शांत झालं की देव दिसतो, ही केवळ म्हण नाही, ही अनुभूती आहे. तो क्षण जेव्हा आपण स्वतःला, जगाला आणि देवाला वेगळं समजणं थांबवतो, तेव्हा जाणवतं की सगळे एकच आहे. मी, तू आणि तो, सगळे एकाच प्रकाशाचे तुकडे आहोत. फक्त तो प्रकाश ओळखायला शिकायचा आहे.